Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. परमपूज्य आचार्य श्री आनंद ऋषी मसा यांच्या स्मृतिदिनानिमित्त विविध सामाजिक उपक्रम. परमपूज्य आचार्य श्री आनंद ऋषीजी मसा यांच्या स्मृतिदिन प्रित्यर्थ समाजसेवा व मानवसेवेत अग्रेसर असलेले इचलकरंजी नगरीतील एक नावाजलेले युवक मंडळ म्हणजेच आचार्य श्री आनंद युवा मंचच्या माध्यमातून ऑल इंडिया स्थानिकवासी जैन कॉन्फरन्स यांच्या सहकार्याने विविध असे कार्यक्रम सेवा माध्यमाच्या हेतूने घेण्यात आले. यात सर्वप्रथम मंच संचालित आचार्य भगवंतांच्या नावाने गेली एक हजार आठ दिवसांपासून निरंतर सेवा देत असलेल्या आनंद गुरु मोफत चपाती भाजी सेवा केंद्र येथे मिष्टान्न वाटप झाले. यात योगायोगाची गोष्ट म्हणजे याच दिवशी या केंद्राला एक हजार आठ दिवस सुद्धा पूर्ण झाले. या निमित्ताने साने गुरुजी विद्यालय येथील गरजू विद्यार्थ्यांना मंडळातील दानशूर सदस्यांकडून जवळपास सत्तर डझन वह्यांचे वाटप केले. तसेच लोकप्रिय धार्मिक तसेच गुरु भगवंतांची माहितीची उजळणी हेतू ऑनलाईन प्र प्रश्नमंच कार्यक्रम यामध्ये परीक्षेचा कालावधी असून सुद्धा जवळपास तीनशे जणांनी सहभाग घेतला. तर उन्हाळ्याची तीव्रता जाणवू लागल्याने सालाबादप्रमाणे आनंद गुरु मोफत चपाती भाजी सेवा केंद्र एस टी स्टँड परिसरात पानपोईचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी जीवन पुनमिया, दिलीप मुत्ता, संजय मुनोत, पदम खाबिया, जतीन मेहता तसेच वर्धमान श्वेतांबर स्थानकवासी संघाचे अध्यक्ष रमेश जैन, प्रकाश बोरा, ज्ञानजी जैन, मनोज चंगेडिया, संजय सुरपुरे, प्रवीण कांकरिया, शेखर पगारिया, स्थानकवासी जैन मंडळाचे अध्यक्ष महावीर गांधी, महावीर मित्र मंडळाचे अध्यक्ष हितेंद्र पारख, प्रश्नमंचचे प्रमुख विलास गांधी, अनिल गांधी, अक्षय गांधी आदींसह समाजातील मान्यवरांचे मार्गदर्शन व योगदान लाभले. तसेच या पानपोईचे उद्घाटन माजी आमदार तथा भाजपा प्रदेश उपाध्यक्ष सुरेश हाळवणकर, तानाजी पोवार, अनिल दाळ्या आदींची उपस्थिती होती. तर दोन हजार चोवीसच्या पानपोईचा सर्व खर्च जतीन पंकज मेहता यांनी उचलला. तर हा कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी दिनेश चोपडा, सुमतीलाल शहा, नितीन बोरा, रितेश चोपडा, पंकज बाबेल, योगेश भळगट, स्वप्नील बोरा, प्रफुल्ल बोरा, मयूर पिपाडा, राकेश बंब, राहुल बोरा, शशी भळगट, मुकेश चोपडा, लाबम भळगट, आदेश कटारिया, सुमित मुनोत, करण मुत्ता, सुदीन चोपडा, उमेश बोरा, महिला सदस्य तृप्ती बोरा, सुवर्णा बोरा, माधवी बोरा, मंजू मुत्ता, मनीषा भळगट, अनिता शहा, देवश्री कटारिया आदी सदस्यांचे सहकार्य लाभले. तर या कार्यक्रमाची प्रस्तावना व आभार मंडळाचे प्रमुख प्रीतम बोरा यांनी मानले.
Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.